हे सगळे डॉक्युमेंट्स बरोबर आहेत ना?
हा साहेब, ह्याच्यावरती तुमच्या सह्या हव्यात.
व्यवस्थित चेक करा आणि कुठे सह्या पाहिजे असतील तर सांगा मला. ठीक आहे.
जय हिंद सर.
जय हिंद. बसा. हं.
सर ऍक्च्युली
गणू, एक कडक कॉफी सांग.
हं. कदम.
हो साहेब.
सर ऍक्च्युली काय झालंय की एक
अ, एक मिनिट. आणि एक चमच साखर.
एकच चमच.
बोला.
बोलू सर?
हं.
सर ऍक्च्युली दोन मण
अरे सॉरी, घ्या ना चहा घ्या. हं?
नकोय सर. तुम्हाला हवाय?
नाही मॅडम.
नकोय सर.
सर जे दोन मर्डर झाले त्यापैकी एक आहे दया सर, बिल्डर आहे.
हं? कोण कोण आहे रे हा दया?
तुम्ही त्याला व्यवस्थित ओळखता सर?
मला माहिती नाही, मी नाही ओळखत त्याला.
अच्छा बरं सर, जो दुसरा मर्डर झालाय त्यांचं नाव आहे इन्स्पेक्टर काळे. तेही तुम्हाला चांगल्या परिचयाचे आहेत.
मला माहिती नाही मॅडम. हजारो लोक मला रोज भेटतात, मी त्यांना मदत करतो. आता कोणाकोणाला लक्षात ठेवू? इम्पॉसिबल.
नाही सर, बरोबर आहे तुमचं. पण काय आहे ना की ह्या मर्डरच्या सगळ्या लिंक्स तुमच्यापर्यंत येऊन पोहोचताय, म्हणून मला असं वाटत होतं की तुम्ही पोलीस प्रोटेक्शन वाढवावं.
<laughs> काय मॅडम, काय होतं त्या पोलीस ऑफिसरचं नाव?
काळे.
हा, काळे. तुम्ही त्याला प्रोटेक्ट नाही करू शकला. काय मॅडम, सांगा त्यांना.
नाही सर.
निघतो मी. हा बोला पाटील. हा, इलेक्शनची तयारी सुरू आहे.
हम्म.
हो, भेटतोच मी तुम्हाला दिल्लीत.
हे लोक दिसतात ना, ते आमच्या प्रोटेक्शन आहे. तुम्हाला प्रोटेक्शन हवं असेल तर सांगा, पाठवून देतो डिस्काउंट मध्ये. हं. आता काय रिकाम्या सोफ्याशी बोलणार? निघा ना, किती लोचटपणा करता, निघा.
मॅडम.
कुठे आहेस तू?
मी इथेच चाळीच्या गेट जवळच आहे.
बर, अ, पोलिसांचं काय?
त्यांची नाईट ड्युटी सुरू झाली, झोपले ते.
नक्की आपण जायचं कसं?
हा, तुम्ही कशाला टेन्शन घेताय? मस्तपैकी स्कूटीचा जुगाड केला ना मी.
जा तू जा.
ते पोलीस सायरनचा आवाज आला ते
ते आपल्यासाठी नाही रे, ते ग्राउंड फ्लोअरला नवरा बायकोंची रोजची नाटकं आहेत, त्यांच्यासाठी आलेत ते. तुम्ही नका त्यांचं टेन्शन घेऊ. इथे तुम्ही या.
या दादा.
आम्ही खाली जाऊन बघतो. ओके, हो.
लवकर या. एक नंबर.
ए,
मी मी फोन केला. हा माझ्यावर डाऊट घेतोय. वाचवा मला या डुकरापासून. हा म्हणतो मी तरुण पोरांच्या प्रेमात पडते.
आत टाकेन तुला.
तुम्हीच सांगा, मी दिसते का तशी?
नाही नाही, मुळीच नाही.
यांच्याच मनात खूप डाऊट आहे. मी जर अशी तुमच्या जवळ आली तरी पण त्यांच्या मनात डाऊट येणार. मी असा हात धरला तरी पण त्यांच्या मनात डाऊट येणार. आणि अशी जर तुम्हाला किस केली तरी पण त्यांच्या मनात डाऊट येणार. तुम्हीच सांगा, वाटते का तशी मी?
हे किती तुझी बायको सोजवळ, प्रेमळ, गोंडस. हा छान आहे रे. हा
राणे, तुझी बायको आली बघ.
कुठे कुठे?
फाटली ना?
हा?
फ- फ- फाटली ना? आता जर का परत तू ह्याच्या जवळ गेलास आणि चुकून असा हात ठेवलास तर मी खरंच तुझ्या बायकोला नाव सांगेन तो आलं.
साहेब हात.
ए परत हिला हात लावायचा नाही. हा नको लावू रे हात हिला.
काय
चल चल, आता डाऊट नाही घेणार हं तुझ्यावर. अ, अ.
चला जेवायला. आज पोलीस आले होते घरी, तुमची चौकशी करत होते. त्यांना दोन साक्षीदार मिळाले ज्यांनी तुला ओळखलंय. एस पी कल्पना मॅडम. मला ती बाई अत्यंत प्रामाणिक आणि हुशार वाटली. सगळेजण काळजी घ्या. त्या बाईचा काही भरोसा नाही रे. ती कधी तुमच्या लोकांचा. तुम्ही जेवून घ्या, मी जरा फ्रेश होऊन आलो.
दादा, दादा, तुला जे सांगायचं होतं ना ते अगोदरच मी तुझ्या डोळ्यात बघितलं होतं रे.
रॉकी, मला विद्या आणि संजनाबद्दल सगळं सांगितलं होतं रे, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. गेल्या तीन वर्षात मी संजनाच्या घरी वरचेवर गेलो होतो, पण तिकडे मला कोणीच भेटलं नाही. ज्या दिवशी कोर्टात तुला शिक्षा झाली ना, त्यानंतर ते लोक गायबच झाले. मी माझ्या परीने शोधण्याचा खूप प्रयत्न केला त्यांना, पण मला काहीच कळलं नाही त्यांच्याबद्दल.
दादा, मी खूप थकलोय रे. मला खरंच कळत नाहीये की मी बरोबर करतोय की चूक.
रॉकी, एक सांगू, ज्या दिवशी माझ्या डोळ्यात तुझ्याबद्दल राग दिसेल ना, त्या दिवशी समज तू चुकतोयस.
मी थकलोय रे दादा, मी खूप थकलोय.
तू झोप शांतपणे.
अरे भालो,
अरे सांभाळ.
अरे ओके, मी ओके. आवया रुपया मागाशी तुमचा तो अजय दादा आला होता ना, केवढा प्रेम करतोय यार तुमच्यावर तो अजय दादा. लय भारी वाटलं यार बघून असं. हम्म. हम्म. आपला एकच मोठा भाव आहे, सुलतान भाय. सुलतान भाय.
यार जग्या, तू नेहमी सुलतान भाई सुलतान भाई सुलतान भाई असं बोलतोस.
हम्म. हम्म.
यार सांग ना आम्हाला जेलमध्ये काय झालं ते.
सांगतो. ज्याला लोक रेंटवर घरात राहतात ना, तसं मी जेलमध्ये राहिलो. दर अकरा महिन्यानंतर माझी दुसऱ्या जेलमध्ये ट्रान्सफर करायची. तर नशिबाचा भाग बघा, माझी आणि रॉकीची एकाच जेलला ट्रान्सफर झाली. चायला त्याचा मॅटर कळला आणि डोक्याची तारच सटकली. तुम्हाला सांगतो, मी तर ना चान्सच बघत होतो त्याचा गेम करायचा.
सॉरी.
प्रत्येक वेळी जिथे भेटेल तिथे त्याला मी नडत होतो, पण साला आपल्याला तो नडायला तयार नाही.
पण एक दिवशी मला तो चान्स मिळाला.
रहीम चाचा, काय झालं? तब्येत ठीक नाहीये का?
मैंने इंसुलिन ली है, मुझे बहुत भूख लगी है.
मग जेवून घ्या.
नहीं, जब तक सुल्तान नहीं आ जाता किसी को खाना नहीं मिलेगा.
असं कसं नाही देणार ते? थांबा, मी आणतो.
नहीं, रुको रुको.
ए, तू तर जास्त शानपट्टी करायला लागला रे. हा? सुलतान भाईच्या आधी जेवण घेतोय हा? हे सगळे उभे ते काय येडे म्हणून उभे आहेत?
हात सोड.
हा? नाही सोडत.
हात सोड.
घे, सोडला. ए! रोक! इधर इज रोक! नाही तुझा हात पाय तोडले ना भ्याने, रोक! सुलतान भाई, सुलतान भाई, आपल्याला तर सुलतान भाई, त्या झिंगूरने आपल्यावर हात उचलला. सुलतान भाई, हात हाच तो शाना ज्याने आपल्या पंटर लोकांना फोडला. अरे तुझ्या जग्गोर पण ह्यानेच हात उचलला. आपल्याला काय ऐकायचं नाही सुलतान भाई, ह्याच्या हात पाय तोडायच्या.
सुल्तान बेटा, ये मेरे लिए खाना ले रहा था.
खाले.
शुक्रिया बेटा.
सुलतानभाई, जेलर साहेबांनी बोलवलंय तुम्हाला.
नाव रॉकी. हा जेवढा बाहेरून शांत दिसतोय तेवढा आतून नाही. पण माझी हिंमत होत नाही त्याला सगळं खरं सांगायची. तुझा आणि माझा दुश्मन एकच आहे, पण याला बोलता केला पाहिजे. ते कसं करायचंय ते तू बघ. तुला याच कामासाठी इथे शिफ्ट केलंय.
जेलरने सांगितलं मला तुझ्याबद्दल सगळं. लेकिन सुल्तान का एक उसूल है, जब तक वो सामने वाले के मुंह से अपनी कहानी नहीं सुनता, यकीन नहीं करता. देख, तेरा और मेरा दुश्मन एक ही है. ना ना, बोल, काय झालं होतं? भरोसा कर, सुल्तान धोका नहीं देगा.